हो नमस्कार. आद्य ग्रामीचे ग्रामदैवत श्री देव वेतोबा, रवळनाथ आणि पंचायतन देवतांच्या चरणी नतमस्तक होऊन तसेच तुम्हा सर्व रसिक जनांना अभिवादन करून श्री देव वेतोबा हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने आजगाव भोमवाडी गा ग्रामस्थ आणि मित्रमंडळीच्या सहकार्याने दिंडी चित्ररथ सादर करीत आहोत. कथासूत्र. एकदा नारद मुनी कैलासावर गेले असताना स्वयंभू शंकरांना सांगतात की शांतीनगरीमध्ये राजा श्रीयाळ आणि चांगुणा हे तुमचे परमभक्त दाम्पत्य राहत असून आपले सत्व राखून आहे. दारी आलेल्या याचकाला त्याचे इच्छित मनोरथ पूर्ण केल्याशिवाय तसेच भोजन दिल्याशिवाय कधीही विनमुख पाठवित नाही. तेव्हा स्वयंभू हे खरे की खोटे हे पाहण्यासाठी तिथे जाऊन परीक्षा घ्यायची ठरवतात आणि कुष्ठलाच्या रूपाने राजा श्रेयाळच्या दारी अतिथी बनून येतात. उभयताकडे राजपुत्र चिलयाच्या नरमांस भोजनाची मागणी करतात. भगवान शंकराने घेतलेल्या परीक्षेत श्रीयाळ, चांगुणा, पुत्र चिलया यशस्वी होतात. त्यामुळे शंकर प्रसन्न होऊन त्यांचा पुत्र त्यांना परत देऊन आपल्या मूळ स्वरूपात दर्शन देतात. परमेश्वर निराकार आहे, पण भक्तांच्या मनात कुठल्या ना कुठल्या तरी रूपातून तो साकार असतोच आणि त्याच्यावरचा विश्वास तसुभरही न ढळू देता तसेच आपण ठरविलेला नियम न मोडता अढळ श्रद्धेने त्याने घेतलेल्या परीक्षेत यशस्वी होता येतं. पुराण काळातील एका शिवभक्ताचे उदाहरण म्हणून शिवलीलामृताच्या चौदाव्या अध्यायामध्ये सुतानी ही कथा सांगितलेली आहे. तीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी या वर्षी साकार केलेली आणि रसिक प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली ही दिंडी त्यावेळची रचना संगीतासह परत एकदा नवीन पिढीतील कलाकारांच्या सामूहिक योगदानातून दृश्य रूपाने आपल्यासमोर सादर करीत आहोत. प्रत्यक्षच पहा. पत्नी त्याची चांगुणा, भक्त तुझा श्रीयाळ राजा, पत्नी त्याची चांगुणा, मना कामना पुरविती देता इच्छा भोजना, मन कामना पुरविती देता इच्छा भोजना, देशी सत्व पाहण्याला हो,
रमेश रमेश
सत्व पाहण्याला, देशी सत्व पाहण्याला रूपे कुष्ठलाच्या, देशी सत्व पाहण्याला रूपे कुष्ठलाच्या, तू देवराया भोळ्या शंभो देवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया.
गावडे पार्ट आज गावताला हा दशा मेकअप दशा ह्याच्यात रमेशाकडे असतात
उसे काय इच्छा तुमची तया वंदुनिया, उसे काय इच्छा तुमची तया वंदुनिया, द्यावे नर मांस मजला तुम्ही आणुनिया, द्यावे नर मांस मजला तुम्ही आणुनिया. नको जारवा चोराचे हो, नको जारवा चोराचे, नको उभयताचे, द्यावे चिलयाचे. भोळ्या शंभो देवा तुझी अगाध रे माया, भोळ्या शंभो देवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया. हाक मारी त्याला माता दुःखी होऊनिया, हाक मारी त्याला माता दुःखी होऊनिया, दारी आले अतिथी बाळा मांस तुझे मागण्या, दारी आले अतिथी बाळा मांस तुझे मागण्या, नको करू चिंता आई हो, नको करू चिंता आई, अर्पिलुनी काया प्रभू चरणी. भोळ्या शंभो देवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया. पुरी करा इच्छा तुमची घेऊन या बाळा, पुरी करा इच्छा तुमची घेऊन या बाळा, काय आहे पशु मी येथे बाळ खाया, काय आहे पशु मी येथे असा बाळ खाया, करुनिया पाक त्याचा हो, करुनिया पाक त्याचा, द्यावे भोजनाला, द्यावे भोजनाला. भोळ्या शंभो देवा तुझी, भोळ्या शंभो देवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया.
पाकगृही नेई बाळा, पाकगृही नेई बाळा वधून शिजवाया, पाकगृही नेई बाळा वधून शिजवाया, करी धडा वेगळे ते शिर तोडून या, करी धडा वेगळे ते शिर तोडून या, करून या पाक त्याचा हो, करून या पाक त्याचा शिर राखून या, वाढीतसे भोजना. भोळ्या शंभू देवा तुझी, भोळ्या शंभू देवा तुझी, भोळ्या शंभू देवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया. उठून या क्रोधे जाई सोडून या भोजना, उठून या क्रोधे जाई सोडून या भोजना, वाढियले का मज तू अन्न शिराविना, वाढियला का मज तू अन्न शिराविना, खंडून या उखळी दे ओ, खंडून या उखळी दे द्यावे मज भोजना, तुम्ही अश्रुविना. भोळ्या शंभू देवा तुझी अगाध रे माया, भोळ्या शंभू देवा तुझी अगाध रे माया, भोळ्या शंभो देवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया, काय खेळ दैवाचे चालती जग. घाव घालुनी कुंठीते, घाव घालुनी कुंठीते जसे उरी घाव, घाव घालुनी कुंठीते जसे उरी घाव, उमाळ्यास काळजाच्या घालून या बांध, उमाळ्यास काळजाच्या घालून या बांध, सत्वासाठी बाळ तिचा हो, सत्वासाठी बाळ तिचा जीवे बळी गेला, काय दैव लीला. भोळ्या शंभू देवा तुझी.
भोळ्या शंभूदेवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया. निपुत्रिका घरचे अन्न, निपुत्रिका घरचे अन्न अतिथी सेवीना. निपुत्रिका घरचे अन्न अतिथी सेवीना. होता पुत्र तुम्हा दिसला वदे सती चांगुणा. होता पुत्र तुम्हा दिसला वदे सती चांगुणा. पुत्र गेला जाते सत्व हो, पुत्र गेला जाते सत्व, काय करू शंकरा धावरे हरी हरा. पुत्र गेला जाते सत्व, काय करू शंकरा धावरे हरी हरा. भोळ्या शंभू देवा तुझी अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया. काय खेळ दैवाचे चालती जगिया. सद्गदित होऊनी अतिथी म्हणे चांगुणेला. सद्गदित होऊनी अतिथी म्हणे चांगुणेला. हाक मार तू तुझ्या त्या मृत लाडक्याला. हाक मार तू तुझ्या त्या मृत लाडक्याला. हाक मार तू तुझ्या त्या मृत लाडक्याला. हाके सरशी जवळ येता हो, हाके सरशी जवळ येता शंभो प्रगटला. हाके सरशी जवळ येता, हाके सरशी जवळ येता शंभो प्रगटला. कुष्ठळ रूपातला. हाके सरशी शंभो प्रगटला. हाके सरशी जवळ येता शंभो प्रगटला. कुष्ठळ रूपातला. भोळ्या शंभो देवा तुझे, भोळ्या शंभो देवा तुझे, भोळ्या शंभो देवा तुझे अगाध रे माया, काय खेळ दैवाचे चालती जगिया. काय खेळ दैवाचे चालती जगिया.